आजूबाजूला वावरत होता. असं असताना दोन वर्षापूर्वी वैभव नाईकांच्या हे लक्षात आले नाही. दोन वर्षापूर्वी ते गप्प का बसले? याचं कारण हा आरोपी त्यांच्याकडे होता म्हणूनच तर नाही ना. असो, आम्हाला असल्या किळसवाण्या राजकारणामध्ये स्वारस्य नाही. वैभव नाईक आणि त्यांचा उबाठा पक्षाला ते लख लाभो, ते त्यांना ते ठरो. खरं तर आमदार निलेश राणेंचा मतदारसंघात विकासाच्या मुद्द्यावर त्यांनी लक्ष केंद्रित केलेलं आहे. मागील दहा वर्षापूर्वी कुडाळ मालवणचा जो विकासाचा निर्माण झालेला विकासाचा बॅकलॉग भरून काढण्याचं काम स्वतः निलेश राणे करत आहेत. वैभव नाईक यांना जनतेचा वैभव नाईक यांनी जनतेचा कौल मान्य करून त्यांनी आता आपल्या घरात निवांतपणे स्वस्थ बसले पाहिजे. उबाठाच्या संस्कृतीप्रमाणे काहीच चांगले काम करता येत नसेल तर किमान काम तरी करू नये. तसेच मतदारसंघाच्या विकासामधील मागील खोटारडेपणाचं काम करत करत काळ्या मांजराप्रमाणे विकासाच्या मार्गात अपशकून करू नये अशी मी त्यांना जिल्हा प्रवक्ता म्हणून माझ्या सहकाऱ्यांच्या वतीनं त्यांना मी या ठिकाणी रिटायर्ड वैभव नाईक यांना मी या ठिकाणी विनंती करतो. आणि या घटनेबद्दल जे काही आमचं या ठिकाणी तुमच्यासमोर पक्षाची भूमिका म्हणून आपल्यासमोर व्यक्त केलेली आहे ती मी तूर्तास या ठिकाणी थांबवतो. जय महाराष्ट्र, जय निलेश. आपल्याला या संदर्भात काही प्रश्न विचारायचे असतील तर आपण विचारा, त्याबाबत आपण चर्चा करू.